नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अडतीस वर्षानंतर महाराष्ट्राच्या कृषी विभागाच्या नवीन बोधचिन्ह आणि घोषवाक्याचे अनावरण कोणी केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. तर बघा, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र कृषी विभागाचे नवीन बोधचिन्ह आणि घोषवाक्य अडतीस वर्षानंतर बदलण्यात आलेले आहे. तर बघा, चित्रामध्ये आपण घोषवाक्य दिलेले आहे पिक्चरमध्ये. तर हे जे नवीन घोषवाक्य आहे ते कोणते आहे? शाश्वत शेती समृद्ध शेतकरी हे नवीन घोषवाक्य आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे हा एक्झामच्या दृष्टीने. आणि दुसरे महत्त्वाचा पॉईंट काय तर बोधचिन्हामध्ये काय लिहिलेले आहे तर कृषी कल्याण कर्तव्यम. तर ह्या दोन नवीन बोधचिन्ह आणि घोषवाक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या बोधचिन्ह आणि घोषवाक्याचे अनावरण सह्याद्री अतिथीगृहात झालेले आहे. अनावरण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. नवीन बोधचिन्हाचा उद्देश हा राज्यातील शाश्वत, आधुनिक आणि नाविन्यपूर्ण शेतीला प्रोत्साहन देणे हा आहे. घोषवाक्य शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढ, स्थैर्य आणि दीर्घकालीन समृद्धी यावर लक्ष केंद्रित करते. नव्या बोधचिन्ह आणि घोषवाक्यासाठी खुली स्पर्धा घेण्यात आलेली होती. यामध्ये बोधचिन्ह स्पर्धेचे विजेते ठरलेले आहेत वीरेंद्र भाईदास पाटील. तर हे भुसावळ येथील क्रेजी क्रिएशन्स त्यांचे आहेत ते. तर त्यांनी हे बोधचिन्ह तयार केलेले आहे. स्पर्धेमध्ये त्यांचा नंबर आलेला आहे, त्यांचे बोधचिन्ह आहे. आणि घोषवाक्य स्पर्धेचे विजेते कोण आहेत तर सिद्धी भारतराव देसाई परभणीचे आहेत. तर ह्यांनी हे घोषवाक्य तयार केलेले आहे. आणि बोधचिन्ह कोणी तयार केलेले आहे तर वीरेंद्र भाईदास पाटील यांनी, ते भुसावळचे आहेत. आणि हे अडतीस वर्षानंतर नवीन बोधचिन्ह आणि घोषवाक्य घेण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, कॉप थर्टी परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्राझील. कॉप थर्टी ही संयुक्त राष्ट्रांची हवामान बदल परिषद याची तिसावी बैठक झालेली आहे, म्हणजे तिसावे संस्करण आहे. ही परिषद दहा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. आयोजन स्थळ आहे ब्राझीलमधील बेलम शहर. बेलम हे अमेझॉन जंगलाचे प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध आहे. कॉप थर्टीचे अध्यक्ष आहेत आंद्रे कोरिया do लागो. परिषदेत जागतिक स्तरावर कार्बन उत्सर्जन कमी करणे, हवामान वित्त आणि जैवविविधता संरक्षण यावर चर्चा होणार आहे. तर कॉप थर्टीन ही संयुक्त राष्ट्राची जी हवामान बदल परिषद आहे ही ब्राझील या देशातील बेलम शहर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, एका तासात आठशे सत्तेचाळीस पुशअप्स करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणी केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रोहताश चौधरी. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा पुशअप मॅन रोहताश चौधरी यांनी नवी दिल्ली येथे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केलेला आहे. एका तासामध्ये साठ पाऊंड वजनासह आठशे सत्तेचाळीस पुशअप्स त्यांनी पूर्ण केलेले आहेत. मागील विक्रम सिरियाचा होता, आठशे वीस पुशअप्स होत्या, जो त्यांनी मोडलेला आहे. पहिला विक्रम किती होता? आठशे वीस पुशअपचा होता, जो आता आपल्या भारताच्या रोहताश चौधरी यांनी आठशे सत्तेचाळीस पुशअप्स करून हा विक्रम तयार केलेला आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी रोहताश यांना सन्मानित केलेले आहे. रोहताश यांनी हा विक्रम भारतीय सशस्त्र दल आणि ऑपरेशन सिंदूर यांना समर्पित केलेला आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी सातशे चार एका पायाने पुशअप करण्याचा विक्रम केला होता आणि हा जो विक्रम होता हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांनी समर्पित केलेला होता. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या बी एस एफ ट्रॅकर कुत्र्याला राष्ट्रीय के नाईन शौर्य पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे? तर याच्या योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, बबिता. पंजाबची धाडसी ट्रॅकर डॉग बबिता ही बी एस एफमध्ये सेवा बजावत आहे. तिच्या शौर्याची दखल घेत तिला Sardar Vallabhbhai Patel R R U राष्ट्रीय के नाईन शौर्य पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. हा सन्मान आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे झालेल्या राष्ट्रीय कार्यक्रमात दिला गेला. बबिता अमृतसर सेक्टर अंतर्गत बी एस एफ बटालियनमध्ये सेवा बजावत आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तिने एका मोठ्या ऑपरेशनमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. बी एस एफचे के नाईन डॉग स्क्वॉड हे युनिट्स सीमांचे रक्षण करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. या कुत्र्यांना ट्रॅकिंग, तस्करी शोधणे, स्फोटके शोधणे आणि शत्रूच्या कारवायांवर लक्ष ठेवणे यासाठी प्रशिक्षित केले जाते. नेक्स्ट आहे, next C A R nineteen म्हणजे काय आहे, ज्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, C A R T cell therapy. तर ही भारताची स्वदेशी पहिली थेरपी आहे. Next C A R nineteen हे काय आहे? तर भारतातील पहिली पूर्णपणे स्वदेशी C A R T cell therapy आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचे उद्घाटन केलेले आहे. ही थेरपी विशिष्ट प्रकारच्या रक्ताच्या कर्करोगावर, विशेषतः बी सेल लिम्फोमा आणि बी तीव्र लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया यावर उपचार करण्यासाठी वापरली जाते. ह्यामध्ये कोणते तंत्रज्ञान वापरण्यात आलेले आहे? तर रुग्णाच्या स्वतःच्या पेशी अनुवंशिकरित्या बदलून कर्करोग नष्ट करणारे प्रगत जीन थेरपी तंत्र. I I T Bombay आधारित इम्युनो ए सी टी स्टार्टअप आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांनी संयुक्तपणे विकसित केली आहे. याचे वैशिष्ट्य काय आहेत बघा, तर जगातील सर्वात स्वस्त सी आर टी थेरपींपैकी एक आहे. परदेशी थेरपींपेक्षा खूप कमी खर्चामध्ये उपलब्ध आहे. अंदाजे तीस ते चाळीस लाख रुपये यासाठी खर्च येतो. परदेशामध्ये हा तीन ते चार कोटी रुपये यासाठी खर्च येतो. तेच अंदाजे आपल्या इथं तीस ते चाळीस लाख रुपयामध्ये होणार आहे.
यासाठी व्यावसायिक वापरासाठी भारताच्या औषध नियामक संस्थेकडून मंजुरी मिळालेली आहे. तर भारताची पहिली कॅन्सरसाठी असणारी, रक्तातील कॅन्सरसाठी असणारी पूर्णपणे स्वदेशी सी आर टी ते सेल थेरपी, याचे नाव काय आहे? Next C A R nineteen. Next आहे, सम्राट राणा यांनी I S S F world shooting championship दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या प्रकारात पहिले सुवर्णपदक जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दहा मीटर एअर पिस्तूल. भारतीय नेमबाज सम्राट राणा यांनी कायरो, इजिप्त येथे झालेल्या स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले आहे. तर बघा, I S S F world shooting championship दोन हजार पंचवीस ही इजिप्त देशातील कायरो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तर यामध्ये भारतीय नेमबाज सम्राट राणा यांनी पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात विजय मिळवलेला आहे. या विजयानंतर ते व्यक्तिगत एअर पिस्तूल विश्वविजेतेपद जिंकणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. म्हणजे दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये व्यक्तिगत सुवर्णपदक जिंकणारे किंवा विश्वविजेते ठरणारे ते पहिले भारतीय ठरलेले आहेत. वरुण तोमर यांनी त्याच स्पर्धेत कांस्य पदक जिंकले. अनिश भनवाला यांनी इतर स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवलेले आहे. नेक्स्ट आहे, कायदेशीर मदत वितरण यंत्रणेला बळकटी देण्यावरील राष्ट्रीय परिषद अलीकडेच कुठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नवी दिल्ली. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वोच्च न्यायालयात कायदेशीर मदत वितरण यंत्रणेला बळकटी देण्यावरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केले. याचा उद्देश आहे सर्व नागरिकांसाठी न्यायप्रवेश सुलभ करणे व कायदेशीर मदत सुनिश्चित करणे. परिषदेत कायद्याची उपलब्धता, न्यायव्यवस्था सुधारणा आणि गरीब किंवा दुर्बल वर्गासाठी कायदेशीर सहाय्य या मुद्द्यावर चर्चा झाली. परिषदेमध्ये केंद्र व राज्य सरकारचे अधिकारी, न्यायविद आणि कायदेतज्ञ सहभागी झाले होते. नेक्स्ट आहे, कोणत्या बँकेचे बाजार भांडवल अलीकडेच शंभर अब्ज डॉलर्सच्या पुढे गेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एस बी आय. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शेअर्समध्ये एक टक्क्याहून अधिक वाढ झाली, ज्यामुळे त्यांचे बाजार बाजार भांडवल हे शंभर अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे आठ पॉईंट आठशे पन्नास अब्ज रुपये एवढे झालेले आहे. या कामगिरीसह एस बी आय हे शंभर अब्ज डॉलर्सच्या क्लबमध्ये सामील होणारी सहावी भारतीय बँक बनली आहे. Reliance, H D F C bank, Airtel, T C S आणि I C I C I bank या आधीच या यादीमध्ये आहेत. नेक्स्ट आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अर्शी गुप्ता. अर्शी गुप्ता भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती ठरली आहे. तिचे वय फक्त नऊ वर्ष असून ती फरीदाबाद, हरियाणा येथील रहिवासी आहे. तिने दोन हजार पंचवीस F M S C I national karting चॅम्पियनशिपमधील मायक्रोमॅक्स वर्गात विजेतेपद मिळवलेले आहे. स्पर्धास्थळ होते बेंगळुरू येथील मेको कार्टोपिया सर्किट. ही कामगिरी भारताच्या महिला मोटरस्पोर्ट्स क्षेत्रातील ऐतिहासिक पाऊल मानली जाते.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिला सिलिकॉन कार्बाईड सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ओडिसा. भारतातील पहिली सिलिकॉन कार्बाईड उत्पादन सुविधा ओडिसा राज्यात उभारली जात आहे. प्रकल्पाची पायाभरणी ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांच्या हस्ते करण्यात आली. ही सुविधा R I R power electronics limited विकसित करत आहे. प्रकल्प भुवनेश्वर येथील ई एम सी पार्कमध्ये उभारला जाणार आहे. यासाठी एकूण गुंतवणूक आहे सुमारे सहाशे वीस कोटी रुपये. हा प्रकल्प भारत आणि ओडिसासाठी जागतिक पॉवर इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये मोठी उडी मानला जात आहे. ओडिसाला सेमीकंडक्टर उत्पादनाचे महत्त्वाचे केंद्र म्हणून विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे. राज्यात नवकल्पना, गुंतवणूक व आर्थिक वाढ यांना चालना मिळण्यास या, यामुळे मदत होणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने गोवरमुक्त देश हा दर्जा गमावला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कॅनडा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडाने अधिकृतपणे गोवरमुक्त देश हा दर्जा गमावला आहे. हा दर्जा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मिळालेला होता कॅनडाला. अलीकडेच न्यू ब्रन्सविक प्रांतात खसऱ्याचा प्रादुर्भाव इतर प्रांतात पसरला होता. प्रादुर्भाव एक वर्षाहून अधिक काळ चालल्यामुळे डब्ल्यू एच ओच्या निकषानुसार दर्जा रद्द झाला. दोन हजार पंचवीसमध्ये देशात पाच हजार एकशे अडोतीस गोवर प्रकरणे आणि दोन मृत्यू नोंदवले गेले. गोवर हा अत्यंत संसर्गजन्य विषाणूजन्य आजार आहे. यामध्ये उच्च ताप, पुरळ, खोकला आणि सर्दी यासारखी लक्षणे दिसतात. गंभीर प्रकरणांमध्ये अंधत्व, मेंदूची सूज अशी गुंतागुंत होऊ शकते. विशेषतः लहान मुलांमध्ये या आजाराचा धोका अधिक असतो. नियमित लसीकरण केल्यास गोवर पूर्णपणे टाळता येऊ शकतो, परंतु बालपणातील लसीकरण दर कमी झाल्यामुळे गोवराच्या प्रकरणांमध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. नेक्स्ट आहे, अब्राहम करारात सी फाईव्ह मध्य आशियाई देशांमधील कोणता देश सामील होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कझाकिस्तान. कझाकिस्तान हा अब्राहम करारात सामील होणार आहे. हा करार इस्रायलने अमेरिकेच्या मध्यस्थीने तयार केलेला आहे. अब्राहम करार कोणी तयार केलेला आहे? तर इस्रायल या देशाने तयार केलेला आहे, अमेरिकेच्या मध्यस्थीने तयार केलेला आहे. या कराराचे उद्दिष्ट काय आहे? तर इस्रायल आणि मुस्लिम बहुल देशांमध्ये संबंध सामान्य करणे. अब्राहम कराराची सुरुवात दोन हजार वीसमध्ये झाली. प्राथमिक सदस्य देश होते U A E, Bahrain, Morocco आणि सुदान. तर या करारामुळे अरब इस्रायल संबंधांमध्ये ऐतिहासिक बदल घडलेले आहेत. राजकीय तणाव कमी होऊन कूटनीतिक आणि व्यापारिक सहकार्य वाढलेले आहे. या करारामध्ये आता सहा देशांचा समावेश असेल: इस्रायल, संयुक्त अरब अमिराती, बहरीन, सुदान, मोरोक्को आणि कझाकिस्तान. तर कझाकिस्तान या करारात सामील होणारा सहावा देश असणार आहे. नेक्स्ट आहे, सुलक्षणा पंडित यांचे नुकतेच वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झाले, त्या कोण होत्या? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अभिनेत्री. पार्श्वगायिका आणि अभिनेत्री सुलक्षणा पंडित यांचे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झाले. सुलक्षणा पंडित यांनी वयाच्या नवव्या वर्षी गायनाला सुरुवात केली होती. एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांनी पार्श्वगायिका म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. संकल्प चित्रपटातील त्यांचे लोकप्रिय गाणे तू ही सागर है तू ही किनारा मोठ्या प्रमाणावर गाजले होते.
या गाण्यासाठी त्यांना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिकेचा पुरस्कार मिळाला होता. त्याच वर्षी त्यांना मिया तानसेन पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. लता मंगेशकर यांच्यासोबत गायलेले तकदीर चित्रपटातील सात समंदर पार से हे गाणेही अत्यंत लोकप्रिय ठरले होते. त्यांनी उलझन, संकोच, हेराफेरी, अपनापन, खंडान, वक्त की दीवार अशा अनेक चित्रपटांमध्ये अभिनय केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच सती राधिका शांती उद्यानाचे उद्घाटन कुठे केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आसाम. सती राधिका शांती उद्यान हे उज्जन बाजार, गुवाहाटी, आसाम येथे स्थित आहे. या उद्यानाचे उद्घाटन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले. ब्रह्मपुत्रा नदीकाठी नदी फ्रंट विकास प्रकल्पाचा एक महत्त्वाचा घटक आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट उपक्रमांतर्गत तयार केलेल्या या उद्यानामुळे नागरिकांना मनोरंजन, विश्रांती तसेच पर्यटनासाठी आकर्षक जागा उपलब्ध झालेली आहे. तर बघा, सती राधिका शांती उद्यान कोठे आहे? आसाम राज्यातील गुवाहाटी या ठिकाणी. उद्घाटन कोणी केले? तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याच्या पर्यटन विभागाने अलीकडेच पुरामुळे भवानी बेट बंद केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आंध्र प्रदेश. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आंध्र प्रदेश राज्याच्या पर्यटन विभागाने कृष्णा नदीवरील प्रकाशम बंधाऱ्याजवळील सततच्या पुरामुळे भवानी बेट तात्पुरते बंद करण्यात आलेले आहे. बोट सेवा सुरक्षेच्या कारणास्तव पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. भवानी बेट हे भारतातील सर्वात मोठ्या नदी बेटांपैकी एक असून ते विजयवाडा, आंध्र प्रदेश या जवळ स्थित आहे. कृष्णा नदीची लांबी आहे सुमारे एक हजार चारशे किलोमीटर. नदी ही महाराष्ट्रात महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते. तर बघा, कोणत्या कृष्णा नदीकाठी हे आहे बेट भवानी बेट, आंध्र प्रदेश राज्यातील कोणत्या ठिकाणी बघा, आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा या ठिकाणी हे स्थित आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.